नमस्कार, मी सुजाता गुप्ता, येवला येथून हिंदू जनजागृती समितीकडून आणि येवल्यातील अन्य हिंदुत्व संघटनेच्या वतीने इथे तहसीलला आम्ही आलो आहोत. लव जिहाद विरोधी कायदा या हिवाळी अधिवेशनात लागू व्हावा यासाठी आम्ही सगळे हिंदुत्वनिष्ठ इथे एकत्रित झालो आहोत. तहसीलदारांना इथे आम्ही निवेदन दिलं आहे. गेल्या अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं की लव जिहाद विरोधी कायदा या वर्षी आपण लागू करू, यासाठी एक बैठक पण नियोजित करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही इथे निवेदन देण्यास आलो आहोत. लव जिहाद हा एक षडयंत्र आहे आणि या षडयंत्राअंतर्गत प्रेम जाळ्यात अडकवणे, खोटी ओळख दाखवणे, लग्नासाठी जबरदस्ती करणे, त्यानंतर लैंगिक शोषण, धर्मांतरण आणि मानव तस्करी सारखे पण गुन्हे याच्यात आहे. आणि हे पण झालं नाही तर दहशतवाद्या संघटनांमध्ये यांचा समावेश करून घेणे असे अनेक गुन्हे या अंतर्गत येतात. हे सगळं बंद व्हावं आणि आपल्या मुली बहिणींच्या संरक्षणासाठी लव जिहाद कायदा हा लागू करणे खूपच आवश्यक आहे. यासाठी आम्ही सगळे एकत्रित आलो आहोत आणि आमच्या सगळ्यांची विनंती आहे की या हिवाळी अधिवेशनात लव जिहाद कायदा महाराष्ट्रात लागू व्हावा अशी आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे.
एक दोन नव्हे तर आपल्या हजारो मुलींवर अत्याचार व्हायला लागलेत आणि अत्याचार फक्त आपल्या हिंदूंच्या मुलींवर व्हायला व्हायला लागले, कारण आपल्या हिंदूंच्या लहान लहान मुली आता टार्गेट केले जाते. त्यांना प्रेमाच्या जाळ्यात फसून त्यांना त्यांच्यासोबत जबरदस्ती विवाह केले जाते. त्यांना धर्मांतरण करून त्यांना त्यांचा धर्म शिकवला जातो. त्यांना सगळं नमाज वगैरे पडायला लावता येते. खूप म्हणजे आपल्या अल्पवयीन मुलींना ते टार्गेट करते. तर याच्यावर कायदा प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे. जय श्रीराम.